आज मी गवार कांदा रेसिपी बनवलेली आहे. तर खूप मस्त अशी भाजी होते. सकाळच्या गडबडीच्या वेळी किंवा घाईच्या वेळी आपल्याला टिफिनसुद्धा द्यायचे आहे, तर त्यासाठी सुकी भाजी बनवायची असते. तर झटपट आणि चमचमीत होणारी अशी ही भाजी आहे. थो खूपच कमी साहित्यात होते आणि करायलाही जास्त वेळ लागत नाही. तर ही गवार कांद्याची भाजी कशी बनवायची ते बघू. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पाव किलो गवार घेतलेले आहे. गवार स्वच्छ धुवून त्याच्यानंतर कट करून घ्यायचे आहे. जुनी आणि मोठ्या साईजची गवार न घेता कोवळी ताजी गवार घ्यायची आहे. गवारीच्या निम्म कांद्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता अंदाजे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो मध्यम आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. खूप बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही, असा मध्यम आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, बारीक कट केलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर लसूण आहे तो ठेचून घेतला तरी देखील चालेल, मी तो कट करून घेतलेला आहे. तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि याच्यात आता तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहेत. तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडायला लागले की लगेच लसूण घालायचं आहे. तर लसूण घातल्यानंतर लगेच कांदा घालायचा आहे, कारण तेल खूप तापलेलं आहे तर लसूण भाजायची वाट बघायची नाही, नाहीतर काय होतं लसूण खूप जास्त भाजला जातो, अगदी तो खूप असा करपल्यासारखा लागतो मग खाताना. तर मी लगेच कांदा घातलेला आहे. तर कांदा आता व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर मी काय करणार आहे, गॅसची आस मोठीच ठेवणार आहे आणि मोठ्या याच्यावरतीच कांदा भाजून घेणार आहे, कारण तेलामध्ये जेव्हा आपण कांदा घालतो तेव्हा तेलाचं तापमान थोडंसं कमी होतं, म्हणून मोठ्या याच्यावरतीच हा कांदा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा पटकन भाजला जातो. तर कांदाही खूप जास्त भाजायचा नाही, तर थोडासा असा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि कांद्याचं प्रमाणही थोडंसं कमी झालेलं दिसत आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये कट करून घेतलेली गवार घालायची आहे. तर गवार पूर्णतः घातल्यानंतर आता व्यवस्थित अशी या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. आता हे जे आपले कांदा आणि लसूण आहेत ते गवारीसोबत आणखीन भाजले जातात, म्हणून आधी जास्त भाजून घ्यायचे नाही. तर आपण ही गवार आहे ती जराही कसलंच पाणी न घालता नुसती तेलावरती करून घेणार आहोत. तर यामुळे चव खूप छान येते.
तर मोठ्या आचेवरती गवारीसुद्धा मी आता भाजून घेतलेली आहे. तर फोडणीमध्ये गवारी आहे ती पूर्णतः चांगली भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तर मी थोडा वेळ ही गवार आहे ती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मसाले घालत आहे. तर हळद पावडर घातलेली आहे थोडीशी आणि चवीपुरतं बारीक मीठ घातलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे मसाले आहेत ते पूर्णतः याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले लगेच घालायचे नाहीत, तर पूर्णतः गवार भाजून झाल्यानंतर मसाले घालायचे आहेत, कारण याचा ठसका लागू शकतो, घरभर असा वास सगळीकडे पसरतो, म्हणून पूर्णतः गवार भाजल्यानंतरच मी मसाले घातलेले आहेत. त्याच्यानंतर एक ताट झाकलेले आहे आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं ही गवार आहे ती व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे. तर ही गवार लगेच होते, जास्त वेळ लागत नाही. तर गवार कोवळी असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. अर्धी तर आपण भाजतानाच ती झालेली होती, तेलामध्ये परतून घेताना अर्धी शिजलेली होती. तर आता पूर्णतः गवार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर गवार फोडणीमध्ये व्यवस्थित भाजून घ्या, जेणेकरून चव खूप छान येते. याच्यावरचं ताट काढल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर असं परतवून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच होते. तर अशा प्रकारे गवार कांदा नक्की करून बघा. शेवटी मी याच्यात कोथिंबीर घातलेली आहे आणि आणखी थोडा वेळ असं परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गवार कांद्याची भाजी झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अगदी मस्त चमचमीत झणझणीत अशी झटपट भाजी तयार होते. तर रेसिपी ट्राय केल्यानंतर जर आवडली तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.